आणि हे आसमंत सुमधुर.
प्रतिष्ठित व्यासपीठ, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आप्त, स्वकीय, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी सर्वांना माझा नमस्कार. आज माझ्यासाठी आणि माझ्या कुटुंबासाठी खूप अभिमानाचा दिवस आहे, कारण माझे पप्पा आज सेवानिवृत्त होत आहेत. पप्पा, सर्वात प्रथम तुमच्या नवीन इनिंगला खूप खूप शुभेच्छा. सेवानिवृत्ती म्हणजे काय, तर एका डोळ्यात हसू पण डोळ्यात चमकतं तरी काय. नोकरीचा पहिला आणि अखेरचा दिवस, नोकरीचा पहिला आणि अखेरचा दिवस, पहिला धाकधुकीचा आणि अखेरीस असेच थोडी होतो. माणूस असतो सवयींचा गुलाम, सकाळची धावपळ आणि मेहनतीचा घाम. थोडंसं जड जाते कोणतीही सवय मोडणं, बरं का, थोडंसं जड जातं कोणतीही सवय मोडणं. निवृत्ती होणं म्हणजे खरं तर स्वतःचं राहून गेलेलं जगणं. पप्पा आज रिटायर होत आहेत. खरं तर हा क्षण येणारच हे ठाऊक होतं आम्हाला, पण पप्पा एकदम धीराने घेऊन शांत असेच वागत आहेत. कालपासून त्यांच्या मनात काय काय चालले आहे याचा आढावा घेण्याचा मी प्रयत्न करत होते. त्यांच्या मनातलं चेहऱ्यावर येतंय का, त्यांना भावूक वाटते का, त्यांना काही बोलायचंय का, पण बोलता येत नाही, असं खूप काही. पण पप्पा मला आधीसारखे शांत आणि येणारा प्रत्येक क्षण आनंदाने घालवणारे वाटते, जसे ते कायम असायचे. माझ्या लहानपणापासून ते माझ्या आतापर्यंतच्या सगळ्या सक्सेसपर्यंत पप्पांच्या सहवासातील खूप काही आठवणी आहेत. काही त्यांच्याबद्दल तर काही माझ्याबद्दल. पप्पांच्या लहानपणापासूनच त्यांच्या घरातून त्यांना खूप माया आणि प्रेम होते. 1993ला मम्मी लग्न करून पाटील परिवारात आली आणि घराला घडपण आलं. एक नवीन आयुष्य सुरू झालं. या आनंदी आयुष्यात खूप चढ उतार आले आणि यात मम्मी पप्पांनी ते हसत खेळत जगले. दीदी आणि माझ्या जन्मानंतर पप्पांना खूप श्रीमंत झाल्यासारखे वाटले, कारण त्यांना दोन्ही मुली झाल्या होत्या. मग काय, लाडात लाड आणि खूप लाड. एखादी गोष्ट हट्ट करून मागण्यापूर्वी ती पप्पांनी मला एखादी गोष्ट हट्ट करून मागण्यापूर्वीच ती आमच्या पुढे पप्पांनी घालून केली. शिक्षणासाठी बाहेर राहत असताना देखील वीकडेज जेमतेम कंप्लीट करून विकेंडला घरी निघून आम्ही यायचो, कारण साधारणतः मम्मी पप्पांपासून जास्त लांब राहिले नसल्याने बाहेर राहून करमत नसायचं. दीदीने एकदा तरी मीच जाऊन तुमच्यासोबत राहिले, म्हणून घरी रिटर्न आल्यावर पप्पांसोबत मस्ती केल्याशिवाय माझा दिवस उलटीला असं वाटायचं नाही. आणि अजूनही माझी मस्ती तशीच आहे आणि ती कायम राहील. खरं तर माझ्या आयुष्यात असे कितीतरी प्रसंग आले त्याने माझी पावले मागे हटली. पण तेव्हा पप्पांनी मला ओरडण्याशिवाय समजावून सांगितले की परिस्थितीपासून पळून जाणाऱ्यांना बेकार म्हणतात, पण या उलट धीट आणि खंबीरपणे प्रसंगास सामोरे कसे जायचे हे पप्पांनी वेळोवेळी समजावून सांगितले. आणि कदाचित याचमुळे आज तुमची कनिष्ठ कन्या अर्थात मी माझ्या आयुष्यात येणाऱ्या कोणत्याही कठीण प्रसंगाला आणि अडचणींना न घाबरता कॉन्फिडेंटली सामोरे जाते. पप्पा नेहमीच म्हणायचे, तू जा पुढे, कितीही झाले तरी माघार घेऊ नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी. या एका वाक्यामुळे मला माझ्या आयुष्यात जगण्यासाठी नाही तर स्वतःला ग्रो करण्यासाठी खूप बळ मिळालं. आणि याचमुळे आजच्या डेटला मास्टर्स कंप्लीट करून स्वबळावर जॉब शोधून मी माझ्या जॉबमध्ये सक्सेस आहे. पप्पा, मी तुमची मुलगी असण्याचा अभिमान नेहमीच वाटत आहे. तुम्ही आम्हाला मोठं केलं, शिकवलं, घडवलं. आज जे काही आम्ही आहोत, जे काही करत आहोत, आमच्या पायावर उभे आहोत, ते सारं तुमच्याचमुळे. माझ्या खडतर प्रवासातून तुमच्या उंच भरारी घेणाऱ्या आयुष्याकडे बघते तेव्हा खूप काही शिकायला मिळते. मला नेहमी कधी हसवणारे, गमत्या करणारे माझे पप्पा स्वावलंबी कसे असावे हे आम्ही तुमच्याकडूनच शिकलो. आम्ही थोडे जाणते झाल्यावर तुमच्या कोणत्याही निर्णयात आम्हाला सहभागी करून घेत नाही. चर्चेत आमच्या मतांना तितकेच महत्त्व दिले. पप्पा, तुम्ही नेहमी सांगायचे, स्वतःची कामे स्वतः करा, कोणत्याही समस्येत मी तुमच्या पाठीशी आहे, पण आधी तुम्ही प्रयत्न करा. त्यामुळे ती जी निर्णय घेण्याची क्षमता आणि आत्मविश्वास आमच्यात निर्माण झालाय तो फक्त तुमच्यामुळे होतो. शिक्षक या पदाबरोबर तुम्ही विविध क्षेत्रात सक्रिय होता. हा प्रवास काही सोपा नव्हता. त्यासाठी तुम्ही घेतलेली मेहनत आणि समर्पण ही नेहमीच पाहिले आहे. आणि यात सर्वात मोलाची साथ लाभली ती म्हणजे मम्मीची. पप्पा अतिशय शांत, प्रेमळ आणि संयमी. कोणताही प्रश्न शांततेने, संयमीने आणि हसत खेळत सोडवण्याची त्यांच्याकडे कला आहे. आणि अशा स्वभावामुळेच मित्र, नातेवाईक आणि कुटुंब यांच्याशी गाठ घट्ट गुंतवून ठेवली आहे. अशाच प्रवासात सेवाश्रम विद्यालय बोईसर ते आर चंदावरकर विद्यालय खानिवली येथून स्वतःच्या कामाची चोख बजावणी करून वयाच्या 58व्या वर्षी पप्पा तुम्ही सेवेतून निवृत्त होता. एवढी चिकाटी आणि एवढी कमिटमेंट किती गमतीची गोष्ट आहे ना पप्पा. लहानपणीच्या शाळेतून तुम्ही शिक्षण घेतले, आज त्याच शाळेत पर्यवेक्षक म्हणून रिटायर होता. यातच सारा आला अभिमान.